नमस्कार इथे सक्सेस एज्युकेशन सिस्टम या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आज आलोय आपण लावली म्हैसगाव नाव एक तर शेतकरी सर्जरावढवस Uh, sir, जो जो कौन्ती -कौन्ती सर जवळजवळ अडीच तीन वर्षापासून आपले सगळे प्रोडक्ट वापरतात पण बघा शेतकऱ्याला रिॲलिटी दाखवल्याशिवाय कळत नाही सरांनी काय प्रोडक्ट वापरले कोणते कोणते पिकं घेतले सर जवळजवळ अडीच वर्षापासून केमिकलचा न वापरतात हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक शेती करतात आणि आज आपण सरांच्याच उभं आहे सरांची मोटर पण चालू आहे पाणी चालू आहे वावराला तर नाही का काय रिझल्ट आलाय सरांना खर्च कसा कमी होतो उत्पन्न कसं चांगलं निघतं आपण सरांकडूनच घेऊ नमस्कार सर नमस्कार हां सर बघा सुरुवातीला मी तुम्हाला भेटले होते तुम्हाला दोन तीन हजाराचे प्रोडक्ट दिले प्रोडक्ट वापरले तुम्हाला ज्या पिकाच्या स्टेजला दहा पंधरा हजार खर्च आहे तर चा, तो खर्च तुमचा तीन हजारात आला तुम्ही मला कॉल केला आणि तेव्हापासून तुम्ही जवळजवळ चौथा पाचवा पिके ह्याच हो चौथं पीके तुमचं तर सगळे प्रॉडक्ट तुम्ही आपलेच वापरतात तर तुम्हाला सर असं काय काय तफवत वाटली तुमच्या केमिकलमध्ये तुम्ही मला बरे भरपूर वेळा बोलले सर मॅडम माझं इकडे खाताय म्हणजे तीन चार कोट छावाचे नाव पण सांगितले होते केमिकलचे आणि तुम्हाला केमिकलचं भरपूर नॉलेज पण आहे बोलले पण होते मॅडम लाई कंपनी आहे बार्कट मध्ये पण सनच्या प्रोडक्ट मध्ये असं काय वाटलं सर तुम्हाला आज तुमच्या कांद्याची वावरात आहे तुमच्या किती दिवसाचे कांदे सर मॅडम त्र्याहत्तर दिवसाचे कांदे हा त्र्याहत्तर दिवसाच्या कांदा सर याला तुम्ही काही केमिकल वापरले एकही दाना केमिकलचा चा वापरलेला नाहीये सगळे आपले ऑर्गेनिक प्रोडक्ट जमिनीतून आपलं स्वयके सन गार्ड सन महाराज वापरलं नंतर सन मॅजिक सन बुजचा स्प्रे घातला मावा वगैरे त्याच्यासाठी आपलं सुपर स्ट्रायकर वापरलं सुपर स्ट्रायकर सनस्टिक सनस्टिक आणि त्याच्यानंतर फुगवणीसाठी आपले फ्रूट अँड व्हेजिटेबल किट वापरली त्याच्यानंतर सन महाराजा आणि मोइल आणि सनस्टिक त्याचा फ्रूट पन... व्हेजिटेबल किट दोन वेळेस पण सर सत्यात्तर दिवसाचा प्लॉट आणायला केमिकल मध्ये एवढ्या कमी खर्चात आपला प्लॉट येतो का नाही येऊ शकत मॅडम सत्यात्तर दिवसाचा या स्टेजला प्लॉट आणायला मार्केट मध्ये खर्च झाला असता तीस ते पस्तीस हजार रुपये आणि माझा खर्च झाला साडे एकवीस हजार म्हणजे तुमच्या चक्कर कांदे सर टोटल तिथपासून इथपर्यंत बघितले आता चक्कर कांदायला तुम्हाला जिथे तीस पस्तीस हजार रुपये लागत होते स्टेजला आणायला सत्तर दिवसात तिथं आपले फक्त तुम्ही म्हणता एकवीस हजार रुपयात सर शक्य आहे नाही केमिकल मध्ये तरी नाही शक्य पण आपल्या ऑर्गेनिक प्रॉडक्ट मध्ये नक्कीच शक्य हेच शेतकऱ्याला कळत नाही आपण जे फ्रो व्हिजिटेबल सारख्या किटचं सांगतो अठराशे रुपयाला आपल्याला एक किट सा आप बस सर आपल्या अठराशे मधली अठराशे चार ते पाच बोरा टाकतो चार पाच गुन्हा नक्कीच स्टॉक त्याच्यामध्ये मायक्रोनोटनची काही बरच घेतो खर्च जादा वाढतो खर्च जादा वाढतो जिथे आपण पाच बोरा टाकतो तिथं मी म्हणते आपल्या दोन किट वापरला तरी पण काहीच प्रॉब्लेम नाही शेतकऱ्याला पण ते सुद्धा शेतकरी कटाळ करतो दोन किट जर वापरले तर आपल्या मधून एनपीके सेकंडरी सगळं भेटून जातं हा आणि कमी खर्च म्हणजे जितात नाही का चार पाच गोण्याचा तुमचा सात आठ दहा हजार रुपये खर्च निघून जातो ते तुमचं चार हजार इथे घालायला चार साडे चार हजार मध्ये होऊन जातं हा म्हणजे तेच सर रियालिटी शेतकऱ्याला आपल्याला दाखवायची होती म्हणजे तुमचे तर भरपूर ठिकाणी कृषी सेवा मध्ये खाते होते पण सत्तर दिवसात खूप जबरदस्त प्लॉट आलाय सर तुमचा आणि शेतकऱ्यांचं म्हणणं तिथं उदार भेटत आपल्याला आणि इकडं रोग घ्यावा लागत पण मला वाटतं सर म्हणजे तुम्ही मला जो खर्च सांगितलाय त्याच्यानुसार केमिकल मध्ये तुम्हाला उदार भेटत पण खर्च म्हणजे तुम्हाला पैसे पण जादा लागत केमिकल मध्ये उदार भेटत पण नक्कीच पैसे जादा पैसे काढून घेतात आणि त्या पद्धतीची ऑर्गॅनिक पद्धतीने जी क्वालिटी भेटते आपल्याला चमक जी टिकवून चाळीस हजार द्यावं लागते तिथे आपले वीस हजारच होते मी म्हणते पार नाही का पाच रुपयाने आपण पैसे काढून जरी जरी पैसे काढले तरी म्हणजे आपला खर्च वाचतोय तिथं तर तुमचं काय म्हणणं आहे सर हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक शेती होऊ शकते शंभर टक्के होऊ शकते आता या वावरात माझं चौथं पावचं पीक आणि एकंदरीत मी आठ नऊ पीक हे आपले ऑर्गेनिक प्रोडक्ट वापरून घेतले जसं ऑक्सिजनला घेऊन भेंडी गावावर येत नाही कृषावाले सांगायचे तज्ज्ञ सांगायचे शक्यच नाही आपले ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आप वापरून ते सक्सेस झालं शक्य झालं असं गरज यायची आणि होऊ शकतं ऑर्गॅनिक पद्धतीनं असं आणि सर सेंद्रिय शेती काळाची गरज आहे नक्कीच काळाची गरज आहे कंपनी सर एवढं मोठं व्हिजन घेऊन चालली आहे म्हणजे शेतकरी वाचला तर देश वाचन तर नक्की प्रत्येक शेतकऱ्यांनी तुमचं काय म्हणणं आहे का प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरलेच पाहिजे आपले प्रोडक्ट नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांनी आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलेच पाहिजे कारण केमिकलचे खूप मोठे दुष्परिणाम हो चालले आता या कांद्याला बघा माझा एक स्प्रे झालेला आहे म्हणजे मी उदाहरण इद देतो दे मार्केट मध्ये मा दे शेजारी जरी कांदे इकडं सहा सहा सात सात सा, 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 स्प्रे झाले त्याचं कारण काय केमिकलच आहे ना म्हणजे आपल्या प्रॉडक्टला रोगप्रतिकारक शक्ती बी वाढत सगळे तिकडे केमिकल घेऊन तुमची माती खराब होत चालली जमीन खराब होत चालली आज कॅन्सर चे अटॅक चे प्रमाण चालले डॉक्टर चालली त्याच्यामुळं कंपनीची मिशन घेऊन चालली आपली शेतकरी वाचलं तर देश वाचन तर तुमचं मध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी कारण केमिकल मध्ये तुमच्या जमिनीचा हरडणेस पाना पियाची सगळ्याच गोष्टी आल्या एकंदरीत सगळं जमीन जर सुधारली तर आपलं म्हणजे शेती सुधारली तर देश वाचणार आहे तर प्रत्येक शेतकऱ्याने आपले प्रोडक्ट वापरले पाहिजे नक्कीच सरांनी आता खर्चाची होत सांगितली इथं खर्च पण वाचतोय उत्पन्न पण चांगलं निघतय आणि सेंद्रिय शेती काळाची गरज आहे तर आपली कंपनीचे मिशन घेऊन चालली आहे नक्कीच ऑल भारतभर काम चालू आहे आणि प्रत्येकाने आपले प्रोडक्ट वापरावा आणि आपलं जे कंपनीचं मिशन आहे तर नाही का विषमुक्त शेती आणि केमिकल, केमिकल मुक्त, मुक्त भारत हे मिशन प्रत्येक घरात प्रत्येक कुटुंबात ज्याला कळत आहे त्यांनी स्वतः वापरायचं आणि प्रत्येक प्रत्येकाने दर दहा दहा वीस वीस लोकांपर्यंत पोहोचलं तर नक्कीच आपला भारत देश केमिकल मुक्त होऊ शकतो